तुळजापूरचं दर्शन झालं आमचं. आता आम्ही तुळजापूरमधून निघालो, आता Solapur ला जाणार आहोत.
पोरीला आमच्या बोललाय सारखं आवडायचं.
हे वातावरण इकडं झाडे आता येडायला लागले, असं झाडे डोंगर आहे हिरवगार.
हे तुळजापूरचा बाळघाट आहे ना?
का काय नाव वाटत माहित नाही मला का.
बाळघाटच आहे.
तिला काहीच नाही.
इथून चालू होते बाळघाट.
वीस
ए, बघायचं नाही, सरळ पुढं बघायचं मग.
कसलं भारी आहे.
हा.
वातावरण काय
चला Solapur 45 किलोमीटर.
मग काहीच नाही. 45 म्हणलं ह्या गाडीला काय अर्ध्या पाऊण तासाचा रस्ता आहे
लवकर
हे काय इथून वळाल वाटतं आपण दुसरीकडे.
आणि आता हवे असल्या तर मग अर्ध्या तासात नेणार,
हे काय इथनं आपल्याला तिकडंच लावलं.
एका मिनिटात येत.
जाऊन दिलं नाही, तिकडून सरळ गेलं पलीकडे.
हा
असा रस्ता असल्या बसायला काय वाटत नाही गाडीत. हे Solapur चा बाळ्याचा खंडोबा आहे ना,
तिकडे आपल्याला लावायला नसेल ना
है ना? Solapur चा बाळ्याचा खंडोबा.
हा मग व
होय ताई, लग्न झालं इथं आलं, ह्यांनी उचललं होतं का मला इथं?
उचललं होतं की मग.
इथं नाही,
होय.
तिथं आतमध्ये.
तिकडल्या आपल्या पुणे जिल्ह्यातल्या कोल्हापूर ह्याला गेलतो आपण.
हा, दीदी सोबत गेल्या उचललं होतं.
अरे इथं उचललं होतं की 5. हा.
इथं कधी उचललंच नाही ह्यांनी मला.
तिथं नाही उचललं, उचललं नव्हतं तेव्हा लय 100च्या पुढं किलो वजन होतं म्हणून उचलली नव्हती.
होय, म्हणून पसंत केलं हा नाही.
आता उचल ती दोन लेकरं उचलत नाही होय.
आता उचला, आता लेकरं उचलत नाही.
माझ्या अंगात 100 वेळा उचलते का तिला?
जय मल्हार क्षेत्र खंडोबा बाळे. अयो.
काय हो का जायचं? पापा करते का तू? चला पापा करा, चला.
मला किती लागत दिला का?
काय रे बाळा, बरं बसू आपण. हा चल जाऊ. ते काय हे जागरण गोंधळाचं दिसतंय. काय झालं? पाणी प्यायचं तुला?
देवापासून भंडारा खोबरं
आपण घ्या आणलं भेटलं नाही का आपल्याला?
कसलं भारी दर्शन. आणि गर्दी आहे का इथं?
असं निवांत दर्शन भेटलं बरं वाटतंय. तुळजापूरमध्ये कसं वाटत होतं? आत्याला बरं वाटत असेल. रस्ता पण नीट होता आणि पायऱ्या पण लई नाही.
मग काय तिथं कसलं वडायचं नाही.
Solapur चा बाळ्याच्या खंडोबाच्या मंदिरात आहोत आम्ही आणि आता आमचं दर्शन घेऊन झालंय. इथं गर्दी नाही त्याच्यामुळे व्यवस्थित दर्शन झालंय. तुळजापूरमध्ये दर्शन व्यवस्थित घेता आलं नाही, पण आमचे नवीन परडी घ्यायची होती आणि आत्यांचे जे कामं होती मंदिरातली ती सगळी झाली. आणि ह्या मंदिरमध्ये खोबरं आणि हळद उधळली जाते खोबऱ्याने, त्याचा मान असतो इथं. हे पुराण काळापासून असलेले दीपस्तंभ आहे, याच्यावर दिवे लावले जातात. आता दर्शन झालंय आणि इथून आम्ही नंतर जेवण करून घरी जाणार आहोत. तुम्हाला पण दर्शन नक्कीच झालं असेल. इथे अखंड दिवा चालू असतो. हा वता त्याच्यावरच दिवा बंद आहे वाटतं आता. पप्पा येतात की. चला आता जायचं.
पाणी बस.
हे लय बटाटे लागा. बटाटे शिल्लक राहील.
सगळ्यांनाच आणलं होतं बनवून मी. ते चालूच झालं नाही. हा झालं.
हम्म.
हा दिवा लावल्यावर संध्याकाळी लावत असत्याने हे. मग छान वाटत. झोका पण येतं तर.
कुठे झोपा?
लहान बाळाला टाकायला जेवायला आल्या.
हम्म.
हा कलर वापरतात.
कोण भरलं का नाही?